काय होतं, आपल्या जोडीदाराकडून ना आपल्या बऱ्याच अपेक्षा असतात. आपलं जेव्हा लग्न ठरतं किंवा आपण एखाद्याच्या प्रेमात असतो किंवा आपलं लग्न झालेलं आहे समजा, तर अशा व्यक्ती म्हणजे आपला जो काय पार्टनर आहे, लाईफ पार्टनर आहे, त्याच्याकडनं आपल्या बऱ्याच अपेक्षा असतात. पण कधी-कधी काय होतं, त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली आपलं नातं एवढं खराब होऊन जातं की आपल्याला ते कळतच नाही की कधी कोमजून गेलं. खरं म्हणजे आपला जोडीदार ॲक्च्युली कसा असावा किंवा त्याच्याकडनं मला काय हवं आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. मला काय पाहिजे, माझं समाधान कुठे आहे? आपण आपल्या जोडीदाराकडून प्रत्येक गोष्ट मागत असतो की मला आज साडी पाहिजे, मला ड्रेस पाहिजे, माझ्या नावावर काही पैसे ठेव, एखादी स्कीम काढ माझ्या नावावर, घरात हे भांडं नाही आहे मला ते पाहिजे, घरात AC नाही आहे, फ्रीज नाही पाहिजे, TV पाहिजे, अजून काही, अजून काही, बरंच काही, दागिने पाहिजे. हे काय होतं, आपण आपल्या नवऱ्याकडे मागत असतो, पण यामध्ये आपण फक्त नवरा म्हणजे आपण मागण्यासाठी आहे का, ती वस्तू घेण्यासाठी? आम्ही फक्त मागतच राहणार आहात का आयुष्यभर? कुठेतरी थांबावं लागेल ना. पण वेळ संपून गेल्यानंतर उतार वयात काय उपयोग आहे त्याचा? मग विचार करा शांत बसून आधी आपण कुठे चुकतोय बघा. आपण आपल्या जोडीदाराकडनं बऱ्याच अपेक्षा करत असतो, मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, हे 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 एवढं सगळं. वर त्याची ही आपली ही अपेक्षा असते, मला कोणी काय बोललं तर तू त्याला गप्प करायचं, ही आपली अपेक्षा असते. म्हणजे सगळ्या अपेक्षा आपण त्याच्यावर लादत असतो, पण त्याच्या काही अपेक्षा आपल्याकडून आहेत का? किंवा आपल्याला खरंच असं काही पाहिजे का आपल्या नवऱ्याकडून, आपल्या लाईफ पार्टनरकडून, जे बोलून आपण त्याला सांगत नाही? अशा कुठच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला व्यक्त करता येत नाही? अशाने तुमचं नातं खरंच असं गढाळ झालंय का, गढूळ झालंय का तुमचं नातं, जे फक्त व्यवहारात येऊन थांबलंय? महिन्याचा पगार झाला की पैसे द्यायचे आणि मग त्यात घर चालवायचा, लहान मुलांना लहानाचं मोठं करायचं, हेच आयुष्य राहिलंय का? की अजून काही आपण आपल्या लाईफ पार्टनरकडनं आपल्याला पाहिजे त्याच्याकडनं, किंवा आपलं मत काय आहे किंवा त्याच्या मनात काय आहे आपल्याबद्दल भावना, हे कधी आपण जाणून घेऊया का? हे कधी आपण जाणून घेतलंय का? तर तुम्हाला माहीत आहे का, खऱ्या जोडीदाराकडून तुमच्या मनातून किंवा त्याच्या मनातून तुमच्यापर्यंत त्या भावना पोचल्यात का? जोडीदाराच्या मनात हेच असतं की आपलं जे नातं आहे ते जबरदस्तीचं नातं नकोय, जे तू मनापासून स्वीकारलेलं नातं हवंय. जे आईवडिलांनी लग्न करून ठरवलंय तुझं माझं नातं आणि जबरदस्ती आपण या नात्यात राहतोय, नाही, असं नातं नकोय. तुमच्या जोडीदाराच्या मनात असं असतं की मला असं नातं हवं जे तुझ्या मनापासून आहे, तुला ते हवं आहे, तुला साथ हवी आहे, तू नुसती बसून नकोय माझ्या बाजूला, तू अंतर्मनाने तुझ्या मनाने संपूर्णपणे माझी झालेली हवी आहे.
असं असतं त्याच्या मनात. हे कधी आपण जाणून घेतलंय का? आपल्या काय असतं, लग्न झालं म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या नवऱ्याने पूर्ण करायच्या. घर खर्च नवऱ्याने, मी जरी नोकरी करत असले तरी घर खर्च फक्त नवऱ्याने करायचा, असं माझं मत. पण हे योग्य आहे का? आता तो पण नोकरी करतोय, तुम्ही पण नोकरी करताय, मग तुम्ही दोघांनी मिळून अर्धा अर्धा खर्च करणं गरजेचं आहे की नाही? पण आपण असं करतो का? नाही. मी कमवतीये तो माझा पैसा, पण तू कमवते तो आपला पैसा. म्हणजे तू जो कमवतोय त्याच्यावर माझा अधिकार आहे, पण मी कमवतेय याच्यावर तुझा अधिकार नाही. आपण असं करून ठेवतो. घर खर्च त्याने करायचा, मुलांचं शिक्षणाची फी त्याने भरायची, माझा पैसा फक्त माझा आहे, तो मला जिथे वाटेल तिथेच मी खर्च करणार, त्याच्याशी तुझा काडीचाही संबंध नाही. आपण असं बोलतो की नाही? आपला जोडीदार आपल्याला खरं तर आपल्याच जोडीदाराकडून आपल्याकडे हीच अपेक्षा असते, त्याने मनापासून आपला स्वीकार करावा आणि आपली जी आपुलकी आहे त्या आपुलकीने आपण त्याला आपलंसं करून घ्यावं. पण आपण काय करतो, आपण फक्त व्यवहारात अडकतो. आपण फक्त घर खर्च, मुलांचं शिक्षण, सेव्हिंग्स यातच अडकून बसतो. कुठेतरी ती आपुलकी, ते प्रेम या बंधनात नाहीच आहे. आणि जर कोणी प्रेमविवाह केला तरी ते हळूहळू हळूहळू संपुष्टात जातं आणि शिल्लक राहतो तो फक्त व्यवहार. आपण आपल्या जोडीदाराचं असं असतं की नाही, त्याने आपल्याला रोज भेटलं पाहिजे, रोज बोललं पाहिजे, तासन तास व्हॉट्सॲपवर चॅटिंग केलं पाहिजे, मला प्रत्येक गोष्ट सांगितली पाहिजे. तर खरंच हे गरजेचं आहे का? जर तुमच्या मनात खरंच प्रेम आणि समोरच्याबद्दल आपुलकी असेल ना, तर हे काही गरजेचं नसतं. त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे फक्त 2 मिनिटं, आयुष्यातील फक्त 2 मिनिटं किंवा 10 मिनिटं घ्या, 5 मिनिटं, आयुष्यातील 5 मिनिटं तुम्ही एकत्र बसून चहा प्या. तुम्ही बोलू नका, पण तुमच्या डोळ्यात जे भावना आहेत ते जर समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत असतील तर समजून जा तुम्ही खरंच सुखी संसार करताय. पण तुम्ही आहात, मोबाईल घेतल्या हातात, चहा पिताय, कोण टीव्ही बघतंय तिकडे, तुम्ही आहात, बडबड बडबड चालू आहे, पण मनातून मनाची जी स्पंदने आहे ती जुळलीत का? अशी 10 मिनिटं तुम्ही देता का तुमच्या लाईफ पार्टनरला? तुम्ही शांत बसलाय, गप्प बसलाय, पण सगळं काही बोलून गेलात तुम्ही. असं होतं का कधी? विचार करा. काही काही जोडीदार तर असे असतात, काही काही पार्टनर असे असतात, 5-5 मिनिटाला, 10-10 मिनिटाला फोन करून करून वैतागवतात. कुठे पोचला, कुठे आहात, काय करता, असे हजारो फोन किंवा मेसेजेस करून समोरच्या व्यक्तीला, मग तो गर्ल असू दे, बॉय असू दे, खरंच समोरचा एवढा कंटाळून जातो ना, किंवा आपण त्याला अनेक उपदेश देत बसतो, हे कर, ते कर, ते कर, हे करायचं, एवढे ऑर्डर्स देत बसतो ना की आपला लाईफ पार्टनर खरंच वैतागून जातो. मग तो काय म्हणतो त्यावेळी, मला तुझा उपदेश नकोय, मला उगाच माझी तू काळजी करत बसू पण नकोस. तू मला हे दाखवण्याचा प्रयत्न करू नकोस की तुला माझी खूप काळजी आहे. मला माहीत आहे तुला माझी काळजी आहे, असं त्याच्या मनात चालू असतं कुठेतरी. आपण जेव्हा अति करतो ना, एखाद्याची काळजी करायचा प्रयत्न करतोय, मुद्दाम त्याला फोन करतोय, कुठे पोहोचला 10-10, नाही नाही नाही, समोरच्याला माहीत आहे तुम्हाला त्याची काळजी आहे, पण अतिसार व्हायला नको तिथे. त्याची काय अपेक्षा आहे? तू तुझ्या मनात मला जागा दिली आहेस ना, बस झालं तेवढं, मी खुश आहे तेवढ्यात. फक्त आपलं नातं एवढं घट्ट असू दे की माझ्या मनात काय चाललंय ते तुला कळू दे आणि तुझ्या मनात काय आहे ते मला कळू दे, एवढं नातं घट्ट होऊ दे. नाहीतर आहे आपली बडबड बडबड सततचे फोन आणि हे वैतागतो माणूससुद्धा, त्याला तर फ्रस्ट्रेशन आहेत ना, त्यालाही टेन्शन आहे. समजून घ्या काय सांगायचा प्रयत्न होतो इथे. बऱ्याच लोकांची अशी इच्छा असते की नाही बाबा, फिरायला गेल्यावर हातात हात घालूनच फिरायचा, मग सोबतच असायला हवं, नाही नको. काही पार्टनर पण आपला पार्टनरची कदाचित मनात असं असेल, नको हातात हात घालून फिरायला, नको सोबत चालायला, पण हां तुझी साथ मात्र मला अखंड असू दे, असं त्याच्या मनात असेल. नाहीतर आपण काय नाही, माझ्यासोबत कुठे जात नाही, माझ्यासोबत कुठे फिरत नाही म्हणून आपण भांडत बसतो. पण त्याच्या मनात जर हे आहे की तुझी आणि माझी साथ अखंड असू दे, मग ती सोबत चालायची गरज नाही, आयुष्यभराची साथ हवी आहे, हे जर त्याच्या मनात असेल तर ते समजून घ्या. बरेच असे पॉईंट आहे ते आपण जर घेतले ना तर आपली चूक आपल्याला इथे कळून जाईल, आपण कुठे चुकतो. आपल्या जोडीदाराच्या मनात हेच असतं आणि आपण त्याला वाईट समजतो किंवा गृहीत धरतो किंवा आपण निगेटिव्ह विचाराने त्याला पिडून ठेवतो की नाही तुम्हाला वेळ देत नाही, तुम्हाला बोलत नाही, तुम्हाला चालत नाही, तुम्हाला कुठे फिरायला नेत नाही. त्याच्या मनात वेगळं आहे ना, त्याचं कॉन्सन्ट्रेशन कुठेतरी त्याच्या कामात असेल, त्याला स्वतःची ग्रोथ हवी आहे कुठेतरी तुमचंच लाईफ सिक्युअर करण्यासाठी किंवा तुमचं फ्युचर चांगलं करण्यासाठी तो प्रयत्न करतो, हे समजून घ्या. बघा, विचार करा. जर तुमचा पार्टनर जर अशा टाईपमध्ये तुम्हाला त्रास देत असेल ना आणि तुमच्या मनात खरंच चांगल्या भावना असतील ना, तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका चांगल्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.